सरकार नराधमांना पाठीशी घालतंय. काळ्या फिती आणि पावसात उद्धव ठाकरे, शिवसेना भवनाबाहेर आंदोलन. कोर्टाने बंद करण्यास बंदी घातली, मात्र अत्याचाराविरोधात घराघरात मशाल धगधगत आहे. सरकारमध्ये हिंमत नाही, ते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहेत. नराधमांना तर शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. निर्ढावलेलं सरकार आपल्यावर राज्य करतंय असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरेंनी सरकारवर कठोर टीका केली आहे. मुंबई शिवसेना भवनासमोर उद्धव ठाकरेंनी काळ्या फिती बांधून बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त केलाय आणि या आंदोलनात रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत उपस्थित होते. उद्धव ठाकरे म्हणाले, कोर्टाने ठरवलं तर निर्णय घेऊ शकतं. बंदला बंदी केली असली तरी राज्यातील प्रत्येक हृदयात तुमच्या विरोधात मशाल धगधगत आहे. महिलांना सुरक्षा पाहिजे म्हणून बंद केला, त्यात अडथळा आणला गेला. आठवड्याभरात भारत बंद झाला, इतर राज्यात रेल्वे बंद झाल्या होत्या, तेव्हा याचिकाकर्ते कुठे गेले होते? तेव्हा बंदला विरोध केला गेला नाही. आजचं आंदोलन विकृती विरोधात संस्कृतीचं आहे. सरकार निर्लज्जपणे वागतंय, या सरकारला घालवावंच लागेल. आपल्या बहिणींची सुरक्षा करावीच लागेल. आपापल्या गावागावात, शहरात बहीण सुरक्षित, घर सुरक्षित अशी स्वाक्षरी मोहीम घ्या. आजपासून गावात, मुख्य चौकात, सार्वजनिक ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवा. या स्वाक्षऱ्या उच्च न्यायालयाला पाठवून हा बंद का करत होतो ते सांगू. सरकार आरोपींना पाठीशी घालणार असेल तर आम्ही आवाज उठवणारच, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
कारण अजूनही महाराष्ट्रामध्ये जिवंत मनं आहेत याचं दर्शन आपण घडवलेलं आहात. आणि जे मुरदाड सरकार आपल्या महाराष्ट्रावरती राज्य करतंय, घटनाबाह्य सरकार राज्य करतंय, खरंच मला या सरकारची कीव येते की त्यांनी नराधमांच्या विरुद्ध उभं राहण्याच्या ऐवजी नराधमावरती पांघरून घालण्याचं काम करतायत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतायत. दुष्कृत्य झाल्यानंतर सरकारने खणखणीत बाजू घ्यायला पाहिजे होती, भूमिका घ्यायला पाहिजे होती, पण ज्या वेळेला सर्व दारं बंद होतात तेव्हा जनतेला रस्त्यावरती उतरण्याखेरीज दुसरा पर्याय नसतो. आज आपण महाराष्ट्र बंदचा पुकार केला होता. या सरकारमध्ये हिंमत नाहीये. आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला झाल्यानंतर एक तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही, संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही. असं हे निर्डावलेलं सरकार हे आपल्या राज्यावरती, महाराष्ट्रावरती राज्य करतंय. आणि यांना जेव्हा अंदाज आला की हा महाराष्ट्र बंद कडकडीत होणार, तो होणारच.
मग करायचं काय? मग त्यांनी त्यांचे चेले चपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या महाराष्ट्र बंदला अडथळा निर्माण केला गेला. मी काल संध्याकाळी वृत्तपत्र पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाचा कोर्टाला मी धन्यवाद दिले, कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख पे तारीख सुरू आहे, न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे, जरूर आहे, पण कोर्ट एवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हलू शकतं हे काल कोर्टाने दाखवलं, याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतो. म्हणजेच कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकतं. आज आपण इकडे सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या मिंद्यांच्या सरकारविरुद्ध एक मशाल धगधगते आहे. तुम्ही आमच्या बंदला बंद केला, कशासाठी बंद केला होता? महिलांना सुरक्षा पाहिजे, बहिणीला सुरक्षा पाहिजे, मातेला सुरक्षा पाहिजे, मुलींना सुरक्षा पाहिजे, म्हणून आम्ही बंद केला होता. त्या बंदच्या मध्ये तुम्ही अडथळा आणला. मग गेल्या आठवड्यामध्ये एक भारत बंद झाला होता एकवीस बावीस ऑगस्टला भारत बंद. आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही, पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या. तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे गेले होते? का तेव्हा या बंदला विरोध केला गेला नव्हता? आणि या नराधमांना सुद्धा पाठीशी घालणारे याचिकाकर्ते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा तेवढेच विकृत आहेत. जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांघरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे. ज्यांनी ज्यांनी मग तो मराठा समाजाचा विषय असेल, एसटीचा विषय असेल, ही काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहेत. सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती आहेत, त्यांची काय लायकी आहे तुम्हाला माहिती आहे. त्यांना सुद्धा मी सांगतो की तुम्ही केलं ते कुणाला शोभून देणार नाही. तुम्ही याच्यात राजकारण आणलं. आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला जाब विचारतायत की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.